नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसे की तुम्हाला माहिती आहे की रोज रात्री नऊ वाजता आपला क्लास असतो, ज्याच्यामध्ये आपले सध्या ब्लाऊज चालू आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला क्लासचे जे व्हिडिओ आहेत ते संपूर्ण बघायचे आहेत शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजून जाणार आहे. आणि हो, क्लास कसा अटेंड करायचा आहे तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ येणार आहेत आपले क्लासेसचे ते त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला आजच्या क्लासला सुरुवात करूयात. कालच्या क्लासमध्ये आपण शिकलो होतो की ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं काढायचं आहे ते. ठीक आहे, आजच्या क्लासमध्ये आपण ह्या मेजरमेंटनुसार कशा पद्धतीने पेपर पॅटर्न काढायचा आहे ते आपण शिकणार आहोत. तर बघा, आता इथे मी काय केलेलं आहे, काल मी सर्व काही मेजरमेंट घेतलं होतं, फक्त दोन मेजरमेंट आपले बाकी आहेत, जे की शोल्डर आणि मुंढा. तर ते कसे घ्यायचे आहेत ते अगोदर आपण बघूया. बघा, आता आपल्याला शोल्डर कसं मोजायचं आहे तर त्याच्यासाठी जो गळा आहे तो मी माझ्या बाजूला ठेवला आहे, म्हणजे हे जे शोल्डर आहे ते माझ्या बाजूला ठेवले, बाकी ब्लाऊज मी समोरच्या बाजूला ठेवलेला आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, याचं जे अंतर आहे, आपल्याला हा पूर्ण जो गळा आहे याचं जे अंतर आहे ते आपल्याला ठेवायचं आहे फक्त साडेचार इंच. तर ते आपण इथे अगोदर मोजून घेऊया. तर बघा, हे अशा पद्धतीने मी इथे साडेचार इंच इथे अंतर ठेवलेलं आहे हे गळ्या रुंदीचं. ठीक आहे, आता हे अंतर आपल्याला असंच्या असं ठेवायचं आहे, हे अजिबात हलू द्यायचं नाहीये. हे असंच्या असं ठेवल्यानंतर ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपण शोल्डर मोजून घेणार आहोत. तर एवढं माझं जे शोल्डर आहे ते येतंय पाच इंच, सॉरी दहा इंच, संपूर्ण जे आहे ते येतंय माझं दहा इंच. याचे हाफ केल्यानंतर आपलं जे शोल्डर येणार आहे ते येणार आहे पाच इंच. तर हे अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर घ्यायचं असतं. हे झालं शोल्डरचं मेजरमेंट. आता आपल्याला मुंढा कसा मोजायचा आहे तर आपण ब्लाऊजवरूनच मुंढा मोजणार आहोत. तर बघा, इथे जो आहे इथे मी काय करणार आहे, इथे हाफ इंच वरती सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला मुंढ्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर हाफ इंच इथे मी वरती सोडून दिलं आणि टेप एकदम सरळ ठेवायचा आहे. जिथे आपले जॉईन केलेले आहे ही स्लीव्ज दिसत असेल तुम्हाला, इथे आपल्याला बरोबर असं हे पेनाच्या साह्याने किंवा बोटाच्या साह्याने पण तुम्ही करू शकता. हे बघा, ही जी लाईन आहे ती दिसते ना तुम्हाला सर्वांना. तर हे अशा पद्धतीने आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं असतं मुंढ्याचं, म्हणजे सहा इंचाचा माझा हा मुंढा येणार आहे. ठीक आहे, आणि दहा इंचाचं शोल्डर येणार आहे. तर दहा इंचाचं शोल्डर त्याच्या आपण हाफ करणार आहोत, हाफ येणार आहे आपलं पाच इंच. ठीक आहे, हाफ पाच इंच शोल्डर आणि सहा इंच मुंडा इथे मी घेणार आहे. आता चला आपल्याला सुरुवात करायची आहे पॅटर्न काढायला. तर बघा, आता इथे मी पेपर पॅटर्न घे काढण्यासाठी मी पेपर घेतलेला आहे, न्यूजपेपर घेतलेला आहे आणि त्याची जी ओपन बाजू आहे ती मी माझ्याकडे ठेवलेली आहे. ठीक आहे, अशी ओपन बाजू आपल्याकडे ठेवायची आहे, डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. आता इथे सगळ्यात अगोदर आपल्याला इथून ते इथपर्यंत मोजायचे आहेत चौदा इंच, कारण की जे माझं मेजरमेंट होतं ते होतं तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच मी प्लस केलेले आहे. ठीक आहे, आता हे झालं. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे मी असे मोजून घेतले आणि इथे एक लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर इथे यायचं आहे वरती, इथे मी शोल्डरचं माप घेणार आहे. तर शोल्डरचं माप आलेलं आहे पाच इंच, दहा इंच शोल्डर होतं त्याचे हाफ केले आणि पाच इंच घेतले. ठीक आहे. त्यानंतर जिथे पाच इंच आले तिथून खाली आपण घेणार आहोत मुंढा. तर मुंढ्याचं माप आलेलं आहे आपलं सहा इंच. सहा इंच घेऊन इथे मी एक लाईन आखून घेतलेली आहे. ही बघा तुम्हाला दिसत असेल, लाईन आखून घेतली आहे. त्यानंतर साडेआठ इंच चेस्टचं माप आलेलं होतं, साडेआठ इंच घेतले आणि त्याच्या पुढे घेतले आहेत मी दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन. तर आता ही लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. तर ही लाईन आपल्याला पूर्ण न आखून घेता इथून हाफच अशी आखून घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर इकडे अर्धा इंच आतमध्ये रेषा मारून घ्यायची आहे. अर्धा इंच आतमध्ये रेषा मारल्यानंतर वरून अशा पद्धतीने आपल्याला तिरकस ही रेषा आखून घ्यायची आहे. ही तिरकस मी घेतली आहे कारण आपल्याला इथे आर्म होलला शेप द्यायचा आहे, मुंड्याला शेप द्यायचा आहे. आता तसंच शोल्डरला उतार द्यायचा आहे. तर गळ्याच्या बाजूने आपण शोल्डरला उतार देणार आहोत कारण इथे आपण गळा घेणार आहोत, इथे गळा राहणार आहे, त्यामुळे शोल्डरला उतार असा देणार आहे. तर शोल्डरचा उतार पण मी इथे अर्धा इंचावरती घेतलेला आहे. ठीक आहे. हे वरचं झालं संपूर्ण. आता खाली जे कमरघेर आहे, कमरघेर अठ्ठावीस इंच आलेलं होतं, तर अठ्ठावीसचा चौथा भाग इथे मी घेतलेला आहे. तर अठ्ठावीसचा चौथा भाग होतोय आपला सात इंच, ते मी इथे अशा पद्धतीने घेतलं आणि पुढे मी घेतलेला आहे अडीच इंच. ठीक आहे. हे संपूर्ण जे आहे आपलं आखून झालेलं आहे आणि वरचा आणि हा खालचा जो पॉईंट आहे हा आपल्याला फक्त जॉईन करून घ्यायचा आहे. इथे कुठलंही मार्जिन राहत नाही, लक्षात आलं असेल तुमच्या. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून सव्वा दोन इंच आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर इथे मी घेतले आहे सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी. त्यानंतर गळ्याची उंची घेणार आहे मी सहा इंच, सहा इंच इथे मी गळ्याची उंची घेतली. त्यानंतर इथे मी घेणार आहे खालून गळ्याची जी रुंदी आहे ती अडीच इंच घेतली. आता हे मला जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे मला चौकोन आखून घ्यायचा आहे आणि मग हा मी गोल शेप इथे देणार आहे. हा आपला झाला आहे गळा, हा आपला पुढचा पार्टचा गळा झालेला आहे. ठीक आहे. यानंतर इकडे यायचं आहे मुंढ्याचे, मुंढ्याचं माप आपल्याला टाकायचं आहे. तर इथून ह्या पॉईंटपासून पुढे मी टाकणार आहे मुंढ्याचं माप. तर इथे घेणार आहे मी एक इंच आणि त्याच्या पुढे घेणार आहे मी पाऊण इंच. आता आतला आकार आतल्या रेषेवरती द्यायचा आहे आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती द्यायचा आहे. हे एकदम सिंपल पद्धत आहे. यानंतर बघा इथून इथपर्यंत खालच्या साईडला यायचं आहे आपल्याला, इथे घ्यायचं आहे चार इंच. तर इथे मी चार इंच घेतले आणि इथे चार इंच घेतल्यानंतर इथून वरती मी घेणार आहे. हे आपण फोर टक्सचं पेपर पॅटर्न काढणार आहोत, त्याच्यासाठी इथे पण चार इंच घ्यायचे, वरती पण आपल्याला चार इंच घ्यायचे आहे.
साडेतीन किंवा पावणे चार इंच घेतले तरी चालणार आहे, कारण की हे चौतीस चेस्टचं माप आहे आणि याचा ॲपेक्स पॉईंट आपल्याला मोजायचा असतो अगोदर. जर ॲपेक्स पॉईंट तुम्ही मोजलेला नसेल तर हे सिंपल गणित आहे. इथून चार घ्यायचे, इथून पावणे चार इंच घ्यायचे, बस. आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हा आपला एक टक्स झाला. जर तुम्हाला वन टक्सचं ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही एवढा एक टक्स पण घेऊ शकताय. ठीक आहे. त्यानंतर आता इथून तिरकस असा टेप पकडायचा, इकडे दीड इंच घ्यायचे, त्यानंतर इकडे दीड इंच घ्यायचे. बघा इथे मी टेप पकडला, इथून इकडे दीड, इथून इकडे दीड घेतले. त्यानंतर इथे वरती घ्यायचे आहेत अडीच इंच. ठीक आहे. हे अडीच इंच घेतल्यानंतर आता हा जो पॉईंट आहे हा आपल्याला इथून सरळ जॉईंट करून घ्यायचा आहे. इथला पॉईंट मी इथे सरळ जॉईंट केला, इथला पॉईंट जो आहे तो आपल्याला मुंढ्याला टच करून घ्यायचा आहे. आणि आता हा जो पॉईंट आहे आपला, हा पॉईंट आपण इथे टच करणार आहोत, जी आपली फिटिंगची बाजू आहे तिथे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथून काय करावं लागणार आहे, वरती दोन इंचावरती मार्किंग करून घ्यावं लागणार आहे. तर इथे मी दोन इंचावरती मार्किंग करून घेते. हे दोन इंचाचं मार्किंग मी करून घेतलेलं आहे. आता काय करणार आहे मी, हा पॉईंट आणि हा पॉईंट असा मी जॉईन करून घेणार आहे. हे झालं आपलं फोर टक्सचं पॅटर्न. ठीक आहे. आता अर्धा अर्धा इंचाचा इथे मी टक्स टाकणार आहे. तर इकडनं मी अर्धा इंच घेतले आणि इकडनं अर्धा इंच घेतले. ठीक आहे. अर्धा किंवा पाऊण इंचाचा घेतला तरी पण चालणार आहे. तुम्ही पाऊण इंचा पण पाऊण इंच पण चालतो, अर्धा इंच पण चालतो. म्हणजे दीड इंचाचा पण टक्स घेतला तरी चालणार आहे, एक इंचाचा घेतला तरी चालणार आहे. मी इथे एक इंच घेतलेला आहे. आता इथे एक इंच घेतले, तसेच इथे पुढे आपल्याला एक इंच घ्यायचे आहे. तर बघा आता इथे मी एक इंच घेते परत, आणि इथे वरती घ्यायचं आहे आपल्याला पाऊण इंच. इथे वरती मी पाऊण इंच घेतले. आता आता बघा इथे एक इंच घेतले, इथे पाऊण इंच घेतले आणि हा पॉईंट मी जॉईंट करून घेतलाय. हे एक्स्ट्रा का घेतलेलं आहे, कारण आपण इथे फोर टक्सचं पॅटर्न घेतलंय आणि हे सर्व काही जे टक्सचं जे मार्जिन आहे ते आपलं इथे कव्हर होण्यासाठी आपण इथे एक एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे. आता हे आपल्याला कटिंग करायचं आहे, तर मी कटिंग करून घेते. कटिंग करताना काय करायचे, दोन्ही पण पेज आपल्याला सोबतच कट करायचे आहे. हे अशा पद्धतीने मुंढा जो आहे आपला बाहेरचा जो मुंढा आहे तो मी कट करणार आहे. इथे आम्ही बाहेरचा मुंढा कट करून घेते. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे हा तिरकस भाग असा कट करायचा आहे. त्यानंतर मागचा भाग बाजूला करायचा आहे, परंतु आपल्याला इथे मागे जो आहे हा एक्स्ट्रा पार्ट नाही घ्यायचा आहे, त्यामुळे इथे मी कट करून टाकणार आहे. इथे अशी घडी करून हा खालचा जो भाग आहे तो मी इथे करून कट करणार आहे, कारण एक्स्ट्रा भाग आपल्याला फक्त फ्रंट साईडने घ्यायचा आहे, बॅक साईडने नाही. तर गळा मी सॉरी मागचा पार्ट मी बाजूला करते आणि आता इथे मी कट करणार आहे फक्त मुंढा आणि गळा. तर हे झालं आपलं फोर टक्सचं सिंपल पॅ ब्लाऊजचं पॅटर्न.
आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, हा जो टक्स आहे ना हे सर्व टक्स आपल्याला इथे कट मारून घ्यायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण कटिंग करणार आहोत ब्लाऊजवरती तेव्हा आपल्याला सोपं पडेल, पुन्हा पुन्हा आपल्याला मार्जिन किंवा मोजमाप करण्याची गरज पडणार नाही. हे सर्व टक्स मी इथे असे कट मारून घेणार आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट झाल्यानंतर आपल्याला इथे स्लीवचं पण कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी इथे चारही जे टक्स आहेत त्याला असे होल करून घेतले आहेत, कट मारून घेतले आहेत. म्हणजे जेव्हा आपण हे पॅटर्न जे आहे ते कपड्यावरती ठेवून आखून घेणार आहोत तेव्हा हे आपल्याला पॉईंट मिळून जाणार आहे. तर बॅक पार्ट फ्रंट पार्ट आपला झाला आहे. आता आपल्याला कटिंग करायची आहे स्लीव्ज. तर स्लीव्जसाठी खालचा जो पेपर उरलेला आहे तोच मी घेत आहे आणि याला मी डबल फोल्ड केलेला आहे. बघा डबल फोल्ड जसा होता तसाच ठेवलेला आहे. त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती मी अशी उभी ठेवलेली आहे. आता आपलं जे स्लीवचं माप होतं ते होतं साडेचार इंच. जर तुम्ही साधं ब्लाऊज शिवणार असाल बिना अस्तरचं तर साडेचार इंचामध्ये तुम्हाला दीड इंच प्लस करायचे आहे आणि जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवणार असाल तर साडेचार इंचामध्ये तुम्हाला हाफ इंच प्लस करायचे आहे. तर इथे मी बिना अस्तरचं ब्लाऊज घेणार आहे, तर इथे साडेचारमध्ये मी दीड इंच प्लस करते म्हणजे इथे होणार आहे आपले सहा इंच. ठीक आहे, हे सहा इंच झाले. आता दंडघेर, आता दंडघेर टाकायचा आहे. तर दंडघेर होता साडेपाच इंच, तो इथे मी खाली टाकणार आहे साडेपाच. इथे साडेपाच इंच घेतले, त्याच्या पुढे इथे मार्किंग करून घेतली साडेपाच वरती आणि साडेपाच इंचाच्या पुढे मी दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे हा होणार आहे आपला मार्जिनसाठी. ठीक आहे, आता इथून वरून खाली घ्यायचे आहेत, ही प पुन्हा आपल्याला टेप तसाच ठेवायचा आहे आणि वरून खाली आपल्याला इथे दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. दोन इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतले. आता काय करायचं आहे, इथे साडेपाच इंच आलेले होते दंडघेरमध्ये. आता आपल्याला इथला मुंडा काढायचा आहे बाहीचा, तर साडेपाचमध्ये एक इंच आपल्याला प्लस करायचा आहे. जे काही तुमचं मेजरमेंट येणार आहे दंडघेरचं त्याच्यामध्ये तुम्हाला एक इंच प्लस करायचं आहे. तर माझं मेजरमेंट आलेलं आहे साडेपाच, तर इथे मी एक इंच प्लस करून इथे साडेसहा इंचावरती मी मार्किंग करणार आहे. साडेसहा इंचावरती ही मार्किंग झाल्यानंतर पुढे मी एक इंच दीड इंचावरती मार्किंग करणार आहे. तर बघा ही अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही जी मार्किंग आहे ही आपल्याला अशी जॉईन करून घ्यायची आहे, ही पण आणि इथे पण. हे एक्स एक्स्ट्रा मार्जिन आहे आपलं. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून इथे आपल्याला सव्वा दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर इथून इथे मी सव्वा दोन इंचावरती मार्क करते आणि हे इथे स्ट्रेट घ्यायचं आहे सव्वा दोन इंचापर्यंत आणि मग खाली आपल्याला शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने बाहीचा.
एक शेप दिल्यानंतर दुसरा शेप द्यायचा असतो आपल्याला बाहीचा. तर इथे मी हाफ इंच घेत आहे दुसरा शेप देण्यासाठी. इथून इथपर्यंत मी हाफ इंच घेतले आणि इथून याच्या बिलकुल मध्य सेंटरपासून मी सुरुवात करणार आहे आणि इथून मी अशा पद्धतीने इथे शेप देणार आहे. ही झाली आपली स्लीवची ड्राफ्टिंग. आता याला आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा कटिंग, आता मी पेपर जो आहे ना हा फक्त वरची स्लीव मी कट करणार आहे, हे फ्रंट साईड मी कट नाही करणार आहे. हे आपण नंतर जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत तेव्हा मी ते कटिंग करणार आहे. आता नाही कटिंग करायचं, नाही तर मग कन्फ्युजन होऊन जातं. ठीक आहे. तर बघा आजच्या क्लासमध्ये आपण शिकलो आहोत की कशा पद्धतीने फोर टक्सचं पेपर पॅटर्न काढायचा आहे, मुंडा आणि शोल्डर कसं काढलं आहे हे पण आपण आपल्या आजच्या क्लासमध्ये शिकलेलो आहोत. तर आजचा क्लास तुम्हाला कसा वाटलेला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे मैत्रिणींनो. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे आपले क्लासचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या क्लासमध्ये ह्याच वेळेस ह्याच टायमाला. तोपर्यंत बाय बाय.